गुजरात राज्यातील अहमदाबाद येथे विमान अपघातात मृत्युमुखी पडलेल्या प्रवाशांना नांदेड शहर व जिल्हा कमिटीच्या वतीने खासदार रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. याप्रसंगी नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे सर्व पदाधिकारी, नेते व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लंडन जे एअर इंडियाचं बोईंग विमान होतं ते अहमदाबाद एअरपोर्टहून टेक ऑफ होऊन अवघ्या तीस सेकंदात क्रॅश झालं आणि त्यामध्ये जवळपास दोनशे बेचाळीस यात्रेकरू होते, त्यापैकी दोनशे एक्केचाळीस आणि ज्या मेडिकल कॉलेजच्या प प्रांगणामध्ये आणि हॉस्टेलवर प तिथं प्लेन क्रॅश झालं तिथले काही डॉक्टर त्यामध्ये मृत पावलेले आहेत. त्या त्यांच्या आत्म्याला शांती लाभो याच्यासाठी नांदेड शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आज आम्ही त्यांना श्रद्धांजली कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्यामध्ये ना नांदेडचे सर्व सेलचे जिल्हाध्यक्ष, आमचे सर्व प्रमुख पदाधिकारी मिळून आम्ही सर्वांनी त्यांच्या मृतात्म्यांना शांती लाभो यासाठी या ठिकाणी श्रद्धांजली कार्यक्रम आयोजित केलेला होता. निश्चितच या दुःखातून त्यांच्या कुटुंबाला सावरण्यासाठी आम्ही सर्वांनी या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना केलेली आहे.